काँग्रेस पक्षाचे नेते माननीय राहुलजी गांधी व काँग्रेसच्या 25 खासदारांना गोळ्या घालून मारण्याची धमकी भाजपच्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. याचा प्रथम मी निषेध करतो. भाजपचे देशविरोधी धोरणे, जनताविरोधी धोरणे याचा चिरफाड राहुलजी गांधी करत आहेत. परवाच संसद अधिवेशनामध्ये जनरल नरवणे यांच्या पुस्तकावरून चीनने कशी घुसखोरी केली आणि मोदी सरकार कसे निष्प्रभ होते हे या ठिकाणी दाखवून दिले. त्याचप्रमाणे भाजप अमेरिका व्यापार कराराचा त्यांनी संसदेत विषय मांडून यामुळे भारतातील शेतकऱ्यांचा, कामगारांचा, टेक्स्टाईल उद्योगाचा कशा प्रकारे नुकसान होणार आहे हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. त्याचप्रमाणे एपस्टाईनमध्ये सुद्धा भाजप नेत्यांचे आणि मोदींचे नाव या ठिकाणी आले, हेही त्यांनी दाखवून दिलेले आहे. भाजप सरकारचा देशविरोधी धोरण त्यांनी उघडे पाडून त्याची चिरफाड करून या ठिकाणी देशासमोर मांडला. यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांना, भाजपच्या नेत्यांना राहुलजी गांधी यांचा राग येत आहे. त्यांनी ज्याप्रमाणे महात्मा गांधी यांना मारले, ज्याप्रमाणे इंदिरा गांधी यांची हत्या केली, ज्याप्रमाणे राजीवजी गांधी यांची हत्या केली, त्याचप्रमाणे माननीय काँग्रेस पक्षाचे नेते जननायक राहुलजी गांधी व काँग्रेसच्या नेत्यांना संपवण्याची धमकी या ठिकाणी देत आहेत. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करीत आहोत.